नमस्कार, मी प्राध्यापक शंकर गवते. स्रवंती हर्बल प्रॉडक्टच्या माध्यमातून गेले बऱ्याच महिन्यापासून आम्ही विविध आजारावर काम करत आहोत. बऱ्याचशा वेळेस आपल्याला असा प्रश्न निर्माण होतो, मानेचा प्रश्न निर्माण होतो, त्याचबरोबर हातापायाला मुंग्या येतात, मोस्टली हाताला मुंग्या येतात, त्याचबरोबर ह्या तीन बोटं बधीर होऊन जातात, फ्रोजन शोल्डर होऊन जातात, सर्वायकल स्पॉन्डलायटिस नावाचा विकार होतो आणि त्यामुळे हे जे काही व्हर्टिबार्स आहेत तर त्याच्यावर जे काही वंगण आहे, जी जेली आहे, ते जर त्याला बसल्यानंतर म्हणा किंवा जसजसं आपलं वय होत जातं तसं तसं त्याचं वंगण कमी होतं, जेली कमी होतं आणि त्यामुळे विविध आजार निर्माण होतात आणि त्यामुळे मानेचं दुखणं सुरू होतं. खांद्यापासनं ह्या उजव्या हाताच्या असतील, डाव्या हाताच्या सगळ्या संवेदना नष्ट होतात, काहीतरी चावतंय अशा प्रकारची अवस्था होते आणि मान जखडली जाते. बऱ्याच वेळेस हा प्रश्न कॉम्प्युटरवर बराच वेळ बसल्यानंतर किंवा मोबाईलचा अतिरेक वापर केल्यानंतर, त्याचबरोबर जर्क बसल्यानंतर होत असतो. तर त्यासाठी अतिशय साधे सोपे प्रकार आहेत व्यायामाचे, पण तत्पूर्वी हा विकार होऊ नये म्हणून तीन गोष्टींची आपल्याला काळजी घ्यावी लागेल. त्यातली पहिली गोष्ट अशी की आपल्याला सुयोग्य पद्धतीने न्यूट्रिशन मिळालं पाहिजे. आपल्याला जे जे आपल्या शरीरासाठी अत्यावश्यक घटक घटक आहेत ते आपल्याला मिळाले पाहिजेत आणि सर्वात जास्त महत्त्वाचं म्हणजे आपल्याला व्हिटॅमिन डी थ्री मिळालं पाहिजे. आता मग व्हिटॅमिन डी थ्री सर्वात जास्त जर आपल्याला मिळत असेल तर आपण दर दिवशी सकाळी दिवस सूर्योदयानंतर जवळपास दहा ते अकरा वाजेपर्यंत एक तास तरी आपण त्या सूर्यप्रकाशामध्ये बसलं पाहिजे. डी थ्रीचा सर्वोत्तम सोर्स जो आहे तर तो सूर्याचे कोवळ्या सूर्याचे किरण आहेत. त्यानंतर आपण दूध खाल्लं पाहिजे, चीज खाल्लं पाहिजे, पनीर खाल्लं पाहिजे. मोस्टली हा विकार जे नॉनव्हेज खात नाहीत त्यांच्यासाठीच हा विकार बळावला जातो. तर सर्वात प्रथम तर आपल्याला कुठलंही हाडाचं दुखणं असेल, पाठीचं दुखणं असेल तर आपण डी थ्रीची डिफिशियन्सी आपल्या शरीरामध्ये किती आहे ते आपण पाहिलं पाहिजे. मग नॉर्मल आपण डी थ्रीची डिफिशियन्सी कशी ओळखायची, तर आपलं जर आपण ब्लड एखाद्या लॅबोरेटरीमध्ये चेक केलं तर साधारणप्रमाणे तर आपल्याला तीस ते शंभर हा ॲव्हरेज मध्ये आपल्याला व्हिटॅमिन असावं, डी थ्री व्हिटॅमिन असावं. दुर्दैवानं आज आपल्या अवतीभोवती समाजामध्ये सत्तर टक्के लोकांना डी थ्रीची डिफिशियन्सी आहे. तीस ते शंभर हे जरी ॲव्हरेज दिलेलं असेल डी थ्रीचं प्रमाण आपल्या शरीरामधले, तरीही आपल्याला सत्तर ते ऐंशीच्या दरम्यान जर डी थ्रीची जर आपल्याकडे असेल ती मात्रा तर आपल्याला हे विकार होणार नाहीत. म्हणून जर तुम्हाला कुठल्या प्रकारचा जर हाडांचा आजार त्याच्यापासून जर मुक्तता मिळवायची असेल तर आमचे स्रवंती हर्बल प्रॉडक्ट्स जे जगातले जे सर्वोत्तम सुपरफूड आहेत ते सर्वोत्तम सुपरफूड घेऊन डी थ्रीची डिफिशियन्सी, त्याचबरोबर न्यूट्रिशनची डिफिशियन्सी ते दूर करतात. अजून जास्त जर हा मानेचा, पाठीचा किंवा मणक्याचा जर त्रास होत असेल तर तो म्हणजे आपले पोट जर चांगल्या पद्धतीने साफ झालं, गट प्रॉब्लेम जर आपल्याला नसतील तरीही आपण याच्यावर मात्रा करू शकतो. स्रवंती हर्बल प्रॉडक्ट्स आणि मी जे काही आता दहा व्यायामाचे प्रकार सांगणार आहे ते जर तुम्ही नियमित केले तर मला विश्वास आहे, डॉक्टरांनी तुम्हाला सांगितलेलं असेल की मणक्यामध्ये गॅप आहे किंवा कुठली तरी नस दबली गेली आहे, तुम्हाला ऑपरेशन करावं लागेल, इंजेक्शन घ्यावं लागेल, हे जे अघोरी उपाय करायची त्यांनी जे आपल्याला सूचना केलेली आहे किंवा सल्ला दिलेला आहे तर त्याच्यापासून आपण नक्कीच आधी हे प्रयोग करून पाहूया आणि शरीराची निष्कारण हानी आपण टाळूया. त्यामुळे काही व्यायाम मी सांगतोय ते व्यायाम प्रकार आपण सर्वांनी करावेत. सर्वात प्रथमतः आपण सकाळी उठल्यानंतर एक काम करायचंय. उठल्यानंतर आपण अतिशय साधे सोपे व्यायाम प्रकार आहेत. असं पालथं झोपूया आपण. पालथं झोपल्यानंतर सोपं, अतिशय सोपा हा व्यायाम प्रकार आहे. व्यायाम प्रकार म्हणता यायचं नाही, पण स्पायनल कॉर्डला अतिशय चांगलं काम करतोय. हे करत असताना सर्वप्रथमतः आपला उजवा पाय आपण आहे तसाच ठेवतोय सरळ, डावा पाय आपण वर घेतोय, श्वास सोडत श्वास घेत, आणि ह्या डाव्या पायचा आपण काटकोन तयार करतोय. अशा पद्धतीने हा काटकोन तयार करतोय आणि अशा पद्धतीने आपण झोपतोय. त्यानंतर अशा पद्धतीने हा काटकोन झालेला आहे. माझा हा उजवा पाय सरळ आहे, हा काटकोन आहे. काटकोनामध्ये आपल्याला असं झोपून राहायचंय जवळपास तीस सेकंद, मनातले मनात एक दोन तीन चार असं आपण करतोय. यानंतर तीस सेकंद झाले की पुन्हा एकदा या पद्धतीने आपण वर श्वास घेत घेत आपली छाती वर उचलतोय. हे उचलत असताना पाठीचा कडकड आवाज येतोय, म्हणजे जे पाठीचे मणके आहेत जे मिसमॅच झालेले आहेत ते योग्य ठिकाणी बसले जातील. पुन्हा एकदा एक ते तीस पर्यंत मोजायचंय, पुन्हा एकदा खाली यायचंय. त्यानंतर त्यानंतर पुन्हा एकदा हा जो उजवा हात आहे तो माझ्या उजव्या पायाला लागला जाईल, काटकोन हा असाच आहे. आणि त्यानंतर हा हात जेवढा मला इकडे स्ट्रेच करता येईल तशा पद्धतीनं जेवढा वेळ मला राहता येईल पुन्हा एकदा ट्राय करायचा आहे. एक ते तीस सेकंदापर्यंत अशा पद्धतीनं हा प्रकार करायचा आहे. पुन्हा एकदा मी पहिल्या पोझिशनमध्ये येतोय, झोपतोय पुन्हा एकदा. आता मात्र उलट्या बाजूनं जो मी डावा पाय वर घेतला होता आणि उजवा पाय सरळ केला होता, आता उजवा पाय मी काटकोनामध्ये करतोय आणि डावा पाय सरळ करतोय. आणि यानंतर अशा पद्धतीने पुन्हा एकदा तीस सेकंद मी असाच झोपून राहतोय. एक ते तीस पर्यंत आपण मोजायचंय. पुन्हा एकदा एक ते तीस सेकंद झाले की पुन्हा एकदा उंच छाती करायची, श्वास भरत भरत पुन्हा एकदा पाठीचा मणका कडकड करेल, मिसमॅच झालेले व्यवस्थित सेट होतील. जेवढं सहन होईल शक्य होईल एवढाच हा व्यायाम करायचा आहे. पुन्हा एकदा खाली जाऊया. नंतर आता हा जो काही उजवा माझा पाय आहे त्याला डावा हात मी लावतोय आणि पुन्हा एकदा अशा प्रकारचं स्ट्रेचिंग करतोय. जेवढा वेळ मला शक्य होईल तेवढा वेळ स्ट्रेचिंग करतोय. एक दोन तीन चार असं तीस पर्यंत मी करतोय.
ओके, पुन्हा एकदा मी नॉर्मल पोझिशनमध्ये येतोय. जवळपास दोन ते तीन वेळा अशा प्रकारचे हे व्यायाम करणं गरजेचं आहे. यानंतर दुसरे व्यायाम प्रकार अतिशय साधा सोपा असणारा, त्यानंतर झोपेतून उठल्या उठल्या उपाशीपोटी हा व्यायाम करायचा आहे. पुन्हा एकदा मी आता अतिशय साधं सोपं आहे, सरळ झोपायचं आहे, पाय सरळ असणार आहेत, हात सरळ उंच, जेवढा वेळ जितका स्ट्रेचिंग करता येईल तेवढा वेळ स्ट्रेचिंग करायचं आहे. एक दोन तीन चार पाच, कमीत कमी तीस सेकंदापर्यंत हा व्यायाम करायचा आहे. पुन्हा एकदा पाय सरळ आहेत, कुठे पायामध्ये बाक नाही, हातही सरळ करायचे आणि हा सगळा पोर्शन स्ट्रेच करायचा आहे. जेवढा वेळ शक्य होईल कमीत कमी तीस सेकंद तरी करायचंय. हे झाल्यानंतर पुन्हा एकदा अशा हातानं वर यायचंय, वर यायचंय आणि पुन्हा एकदा जेवढा माझा हात पुरेल अशा पद्धतीनं एवढं चित जेवढा हात पोचेल तेवढ्यापर्यंत करायचंय. असे दोन ते तीन राऊंड करणं हे गरजेचं आहे. यानंतर अशाच पोझिशनमध्ये मी बसतोय, हात असा करतोय. तिसरा नंतरचा प्रकार आहे मानेचे सगळे दुखणे यातनं दूर पळणार आहेत. नंतर पुन्हा एकदा माझी छाती सरळ आहे, डोकं सरळ आहे. नंतर मी डाव्या बाजूला माझी मान वळवतोय, जेवढी शक्य होईल अतिशय हळुवारपणाने, हिसका द्यायचा नाहीये. डाव्या बाजूला मी माझी मान वळवतोय. ज्यावेळेस तुमच्या जर उजव्या हाताला जर मुंग्या येत असतील, उजव्या खांद्याला जर मुंग्या येत असतील तर आपोआपच तो जास्त दुखला जाईल. जेवढा वेळ मला शक्य होईल तेवढा वेळ असं धरा. पुन्हा एकदा नॉर्मल पोझिशनमध्ये मी आणतोय. आता पुन्हा एकदा उलट्या बाजूनं उजव्या बाजूला मी माझी मान करतोय आणि जर आता डाव्या हाताला जर मुंग्या येत असतील तर आपोआपच त्याचा जास्त वेदना त्याला होणार आहे. हळूहळू करा, नियमित करा. असे पाच ते सहा राऊंड करायचे. पुन्हा एकदा अशा पद्धतीनं मला विश्वास आहे तुमचा मणक्याचं दुखणं, मानेचं मानेचं दुखणं, हाताला मुंग्या येणं हे प्रश्न लगेचच मिटणार आहेत. अशा पद्धतीनं जेवढा वेळ शक्य होईल तेवढा वेळ करायचे, दोन ते तीन राऊंड करायचे. यानंतर हा व्यायाम झाल्यानंतर पुन्हा एकदा वज्रासनामध्ये जेवढा वेळ शक्य होईल तेवढा वेळ आपल्याला बसायचं आहे. वज्रासनमध्ये बसत असताना अजून नंतरचे व्यायाम आहेत अतिशय साधे सोपे. कुठल्याही वयोगटातला हा पुरुष किंवा स्त्री अशा प्रकारचे व्यायाम करू शकतो. अतिशय साधं सोपं. उजवा हात हा जो काही पोर्शन आहे त्या पोर्शनला मी दाबतोय. हे दाबत असताना हातानं जोर देतोय आणि डोक्यानं पण जोर देतोय. जेवढा वेळ मला शक्य होईल तेवढं करतोय. उजव्या हाताने मी जोर देतोय, त्याचबरोबर डाव्या डोक्यानंही मी जोर देतोय. जेवढा वेळ शक्य होईल तेवढा वेळ. त्याच पद्धतीनं डाव्या बाजूला सुद्धा ह्या पोर्शनला मी डोक्यानं जोर देतोय, डोक्याने प्रेस करतोय आणि हाताने प्रेस करतोय. डोकं शांत असणारे, सरळ असणारे, ते वाकडं करायचं नाही. ओके, हे झालं. त्यानंतर वरचा भाग, हा भाग त्यावेळेस अशा पद्धतीनं पुन्हा एकदा अशा पद्धतीने जेवढा दाबता येईल तेवढा दाबा. हातानं मी डोक्याला प्रेस देतोय आणि डोकंही पुढे घेतोय. ओके, यानंतर साधं सोपं. ओके, अशा पद्धतीनं मी हनुवटी खालून हाताने दाबतोय आणि हनुवटीने हाताला प्रेशर देतोय.
प्रत्येक हा व्यायाम तीस तीस सेकंद करायचा आहे. हे झाल्यानंतर अतिशय महत्त्वाचं, ज्यावेळेस आपल्याला कुठल्या प्रकारचं सर्वायकल स्पॉन्डिलायटिस नावाचा ज्यावेळेस आपल्याला विकार होईल, मानेचं कुठलंही दुखणं असेल तर त्यावेळेस अशा प्रकारे मान फिरवणं, कोणाकडनं मान मोडून घेणं हे कधीही करायचं नाहीये, हे कदापिही करायचं नाहीये. यानंतर अजून एक प्रकार आपण याच वज्रासनमध्ये करू शकतो. डाव्या बाजूला मी माझी मान हळुवारपणे घेतोय, जितकी जास्त घेण्यासाठी ह्या बोटानं प्रेस करतोय. जेवढा वेळ मला होल्ड करता येईल, जेवढा वेळ मला असं धरून राहता येईल तेवढा मी धरून राहतोय. पुन्हा एकदा सरळ, पुन्हा एकदा डाव्या बाजूला, डाव्या बाजूला जेवढा वेळ मला शक्य होईल तेवढा वेळ मी इकडे उजव्या बाजूकडे मान करतोय, शक्य आहे तेवढा वेळ ठेवतोय. असे दोन ते राऊंड तुम्ही करायचे. साधा सोपा आहे. अशा पद्धतीने एक राऊंड करायचा आहे, पुन्हा एकदा अशा पद्धतीने एक राऊंड करायचा आहे. यानंतरचा खूप सोपा असणारा हा जर व्यायाम जर प्रकार आपल्याला पाहायचा असेल तर तो म्हणजे हळुवारपणे मान मी कलवतोय आणि अशा पद्धतीनं मी त्याला घेतोय. जास्त जोर द्यायचा नाहीये, जास्त हिसका द्यायचा नाही, जेवढं शक्य होईल तेवढाच वेळ अशी मान करायची. पुन्हा एकदा अशा पद्धतीनं मी आता उजव्या बाजूकडे झुकवतोय, त्याला असा प्रेस देतोय आणि अशा पद्धतीनं ही मान मी झुकवतोय. अशा पद्धतीनं हे व्यायाम आपण सहज करू शकतो. त्याचबरोबर ज्यावेळेस मान मणका आपला दुखत राहतो त्यावेळेस L four, L five, L six आणि एल सेवन हे जे काही व्हर्टिब्राज आहेत त्यांना प्रॉब्लेम आपल्याला निर्माण होतात. तर ते स्पायनल कॉर्डचा जो प्रॉब्लेम आहे, पाठीला जर आपल्याला जर भरून आलेली असेल तर एक महत्त्वाचा मुद्दा आपल्याला असा करायचा आहे, उशी फक्त चार बोटाची असेल एवढीच फक्त उशी घ्यायची आहे. आणि हा पाठीचा जर मणका, पाठी जर संपूर्ण पाठ जर भरून आलेली असेल कमरेपासून माझ्या खांद्यापर्यंत, तर त्यासाठी एक सोपा व्यायाम प्रकार आहे. तो म्हणजे ज्या ठिकाणी दरवाजा आहे तर त्या दरवाजाच्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे आणि ज्यावेळेस हात असे आपले आपण घेतोय आणि जेवढा वेळ मला अशा पद्धतीने उभं राहता येईल तेवढा वेळ उभा राहतोय. पुन्हा एकदा माझे पाय जोडून आहेत, हात असे जोडलेले आहेत आणि जेवढा वेळ मला शक्य होईल तेवढा वेळ आपण आता असं होल्ड करतोय. कमीत कमी एक ते तीस पर्यंत आपल्याला होल्ड करायचं आहे. मला विश्वास आहे की अशा प्रकारचे जर सगळे आपण व्यायाम प्रकार केले तर पाठीच्या मणक्याचा कुठला प्रॉब्लेम असेल किंवा मान आपले दुखत असेल, माझ्या हाताला जर जर मुंगे आलेले असतील तर याच्यापासून नक्कीच यातनं फायदा होईल, मला विश्वास आहे. डी थ्रीची डिफिशियन्सी आधी चेक करा, ती सत्तरच्या ऐंशीच्या दरम्यान आहे का ते पहा आणि ती जर डिफिशियन्सी तुमची जर सॉल्व्ह झाली तर आपोआपच तुम्हाला सगळ्या प्रश्नावर मात होईल. आणि अशा प्रकारचे व्यायाम करा, मला विश्वास आहे तुम्हाला इंजेक्शन घ्यायची गरज नाही किंवा तुम्हाला कुठल्या प्रकारचं ऑपरेशन करायची गरज नाही, मेडिकलमधले तात्पुरते औषधही घ्यायची गरज नाहीये. नक्कीच तुम्ही स्रवंती हर्बल प्रॉडक्ट्स घ्या आणि सगळे व्यायाम करा, तुमच्या सगळं दुखणं पळून जाईल याची मी ग्वाही देतो. धन्यवाद.